लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नाताळ सुट्टीच्या निमित्तानं साईबाबांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. तर इंदोर येथील भाविकाकडून 14,21,000 रुपये किमतीचा 200 ग्रॅम वजनाचा सुवर्ण मुकुट साईचरणी अर्पण केला गेला. मध्य प्रदेश राज्यातील इंदोर येथील जुगल किशोर जैस्वाल आणि सौ पूजा जुगल जैस्वाल या साईभक्त परिवारानं तब्बल 200 ग्रॅम वजनाचा सुवर्ण मुकुट साई संस्थानला भेट स्वरूपात दिला. या मुकुटाची किंमत 14,21,000 रुपये इतकी आहे, अशी माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी दिली आहे.
इंदोर शहर मध्य प्रदेशमधील साई भक्त श्री जुगल किशोर जयस्वाल आणि पूजा जुगल जयस्वाल यांनी आज श्री साईबाबांच्या चरणी सोन्याचा मुकुट अर्पण केलेला आहे, ज्याची किंमत जवळपास 14,20,000 रुपये आहे. त्याचं सोन्याचं वजन 200 ग्रॅम आणि चांदीचं वजन 47 ग्रॅम आहे. त्यांना साई संस्थानला आणि श्री साईबाबांना अर्पण केलेल्या हा मुकुट आम्ही स्वीकारलेला आहे आणि या दाम्पत्याचं खूप खूप आभार.
12 वर्षांपूर्वी संकटांनी घेरलेले जुगल जैस्वाल हे शिर्डीमध्ये साई दर्शनासाठी दाखल झाले होते. येथून गेल्यानंतर त्यांचं नशीब पालटलं. त्यांचा ट्रान्सपोर्टचा मोठा व्यवसाय उभा राहिला. याबद्दल साईबाबांचं ऋण व्यक्त करण्यासाठी त्यांनी सहकुटुंब शिर्डीत येत साईचरणी 200 ग्रॅम वजनाचा सुवर्ण मुकुट अर्पण केला. साईबाबांनी आमची प्रत्येक इच्छा पूर्ण केल्याचं देणगीदार जुगल जैस्वाल यांनी सांगितलंय.
मेरा नाम जुगल जायसवाल है, इंदौर का रहने वाला हूँ। रोड प्रोडक्ट बनाने का काम है मेरा और साईं बाबा के यहाँ पे पिछले 10 वर्षों से मैं आ रहा हूँ। मुझे एक मेरा मित्र लेके आया था और उस समय मेरा कारोबार बहुत ही निम्न स्तर का था।
यहाँ आने के बाद इतनी उन्नति हुई कि कारोबार 100 गुना बढ़ा और मन को शांति मिली, जो कमियाँ थी सभी पूर्ण हुई। इसलिए साईं बाबा के हम बहुत पुराने भक्त हैं और साईं बाबा के कृपा से उनका दिया हुआ जो हम उनको ही अर्पण ये मुकुट कर रहे हैं।
दरवर्षी ते साई दर्शनासाठी येत असतात. साईबाबांच्या दुपारच्या माध्यान्ह आरतीला हा सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्णजडित मुकुट साई मूर्तीच्या मस्तकावर ठेवला गेला. साई संस्थानच्या वतीने या देणगीदार भाविकांचा मुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी सत्कार केला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, प्रशांत सूर्यवंशी, बाळासाहेब चौधरी यांचीही उपस्थिती होती. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.